हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 23 मे 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. रात्री, क्षमा करा, रात्री 10 वाजून 30 मिनिटांनंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. दुपारी 4 वाजून 2 मिनिटांनंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो प्रीती योग आहे. सायंकाळी 6 वाजून 36 मिनिटांनंतर आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बौ करण आहे. सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनंतर बालव करणाला सुरुवात होईल आणि रात्री 10 वाजून 30 मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु मिथुन राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 3 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 8 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक संकल्पाचे पाणी घ्यायचे, एक पळी, त्यात अक्षत, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतु वैशाख मासे कृष्ण पक्षे भृगुवासरे उत्तर भाद्रपद नक्षत्रे प्रीती योगे बहुकरणयुक्तायाम एकादशी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मेकळप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलाय. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11 वाजून 55 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहे. तर साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला दिनांक 23 आणि 24. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 24. जावळ काढण्यासाठी मुहूर्त नाही. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 23 आणि 24. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात मित्रांनो, उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 23 आणि 24. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 23 आणि 24. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 23. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता मित्रांनो, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. पण यानंतर मित्रांनो, आपल्याला प्राणप्रतिष्ठा संपल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांच्या मूर्तीवर अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. तेव्हाच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती जागृत राहतात, अन्यथा त्यांना खंडित मानले जातील, त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा मित्रांनो, आपल्या जन्मकुंडलीनुसार, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका किंवा यापेक्षा वेगळा, कारण तो मुहूर्त मुळात मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया मित्रांनो. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो. दिनविशेषमध्ये अपरा एकादशी मित्रांनो, दुपारी 4:02 नंतर अमृत योगाला व घबाड योगाला सुरुवात होईल मित्रांनो. हा अत्यंत दोन्ही योग जे आहेत ते अत्यंत शुभ योग आहेत मित्रांनो. यामध्ये आपण आपली कामे महत्वाची जी असतील ती करा मित्रांनो, त्यात आपल्याला यश मिळण्याची शक्यता जास्त असते. रात्री 10:30 पर्यंत एकादशी श्राद्ध कर्म आहे, अर्थात हा अमृत योग आणि घबाड योग याची मर्यादा रात्री 10:30 पर्यंत आहे, दुपारी 4:02 पासून. अपरा एकादशीसाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. तर नियमात राहून आपल्याला हे व्रत करायचे, आपली सेवा जी आहे भक्ती ही भगवान लक्ष्मीनारायणच्या चरणी अर्पण करायची. एकादशी श्राद्धक्रम आहे. एकादशी तिथीवर आपले कोणी मित्र, क्षमा करा, माता वा पिता आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. मग घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्र, अग्नि पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ सकाळी 10:30 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत असणार आहे. या 1.5 तासाच्या काळात महत्वाची कामे शक्यतो करू नका, अन्यथा आता आपल्याला अपयश येण्याची शक्यता जास्त असते. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेवा.